नमस्कार, मी अमृता आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the besties. मित्रांनो, गेल्या वेळेस गेल्या व्हिडिओमध्ये आम्ही रास्तापेठेत गेलो होतो आणि तिथं श्री जय जलाराम कच्ची दाबेली आम्ही खाल्ली. त्याच्याच शेजारी पन्नास वर्षापूर्वीचं तिथं एक भेळ हाऊस आहे, ज्याचं नाव आहे इंटरवल भेळ हाऊस. आणि हे भेळ हाऊस एकोणीसशे अडुसष्टपासून आपली सेवा तिथं पुरवत आहे. जसं जय जलाराम कच्ची दाबेली जी पुण्यातली पहिली कच्ची दाबेली होती, तसंच इंटरवल भेळ हाऊस हे पुण्यातलं पहिलं भेळ हाऊस आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या भेळ मिळतील. त्यांचं नाव इंटरवल का पडलं याच्यामागे सुद्धा एक गोष्ट आहे. तर हा आहे त्यांचा मेन्यू. इथे तुम्हाला बादशाही भेळ, भडंग भेळ, बटाटा शेवपुरी, फरसाण भेळ, पाणीपुरी आणि सुकी भेळ हे सगळं मिळून जाईल. हॉटेल छोटंसं आहे पण एकदम स्वच्छ आहे आणि हे हॉटेल आता त्यांची तिसरी पिढी चालवत आहे. या हॉटेलचं नाव इंटरवल भेळ असं का पडलं याच्या मागची गोष्ट आता मी तुम्हाला सांगते. इथं शेजारीच अपोलो थिएटर आहे. जेव्हा अपोलो थिएटरमध्ये एखादी मूवी लागायची तेव्हा इंटरवलच्या वेळी लोकांना खाण्याची खूप इच्छा व्हायची आणि त्यावेळी तिथले लोक हीच इंटरवल भेळ खायचे आणि इंटरवलमध्ये बादशाही भेळ खायची तिथे एक प्रथाच पडून गेली. ही भेळ इथल्या हॉटेलचे सध्याचे मालक त्यांचे आजोबा हे ते द्यायचे. तर अशा तऱ्हेने आजही तिथे येणारी जुनी लोकं ही भेळ खाल्ल्याशिवाय जात नाहीत. आणि माझं असं मत आहे की तुम्हीसुद्धा ही भेळ नक्की ट्राय करा, कारण त्यांनी पन्नास वर्षापूर्वीची ती चव अजूनही बरकरार ठेवलेली आहे. मी तिथं बादशाही भेळ ऑर्डर केली आहे आणि आता तीच बनती आहे. भेळ बनताना बघणं म्हणजे एक वेगळीच पर्वणी आहे. मला आवडतं भेळ बनताना बघितलेलं. असं म्हणतात की माणूस कुठलाही पदार्थ डिरेक्टली खात नाही. सुरुवातीला डोळ्याने, नंतर नाकाने आणि नंतर तोंडाने त्याची चव घेतो. म्हणूनच कोणतीही डिश पहिल्यांदा प्रेझेंट करावी जी डोळ्याला चांगली दिसेल, त्याच्यानंतर त्याचा वास आणि त्याच्यानंतर त्याची चव, असं ते सगळं गणित आहे. चला तर दादांनी बनवलेल्या ह्या भेळेचं मी आता ट्राय करून बघते की टेस्ट कशी आहे आणि तुम्हाला सांगते त्याचा खरा रिव्ह्यू, कारण तुम्हाला खरा रिव्ह्यू इथेच मिळेल फक्त. भेळ, पाणीपुरी, शेवपुरी ह्या गोष्टी समुद्रावर जाऊन खाण्याच्या गोष्टी आहेत. ही प्रथा खूप चुकीची आहे. मूवी बघता बघता सुद्धा आपण भेळ खाऊ शकतोच की राव. चला तर आलेली आहे माझी बादशाही भेळ.
सोबत चिंचेचं पाणी पण दिलेलं आहे आणि हिरवी चटणी आहे भेळेसोबत. ट्राय करून बघू, सही आहे. इंटरवल भेळ यांची ही भेळ आहे. बादशाही भेळ ऑर्डर केली आहे मी आणि आपण ट्राय करून बघू की याची टेस्ट कशी आहे. पन्नास वर्ष पूर्वीचं हे स्नॅक सेंटर आहे आणि आपण एकदा ट्राय करून बघू की कशी आहे. खूप छान आहे,
रिअल चव सांग मग.
युनिक चव आहे. ॲक्च्युली ही भेळ अपोलो थिएटरमध्ये इथं पुण्यामध्ये ज्यावेळेस लोक मूव्ही बघायला यायचे त्यावेळेस त्यांना एक खाण्यासाठी यांच्या वडिलांच्या वडिलांनी ॲक्च्युली ते चालू केली होती भेळ आणि अजूनही ही त्यांची तिसरी पिढी आहे आणि अजूनही ते तीच टेस्ट इथं लोकांना देतात. खूप छान भेळ आहे आणि हॉटेल एकदम क्लीन, स्वच्छ, मला खूप आवडली. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रास्ता पेठेमध्ये हे आहे. मेन पुण्यात आल्यानंतर तुम्ही नक्की इथली भेळ ट्राय करा. जुनी आहे यार खूप, टेस्ट पण ऑसम आहे. मित्रांनो, मला तुमच्याकडून एक सजेशन हवं आहे. ते म्हणजे मी जे मध्ये मध्ये मीम्स टाकत होते, कॉमेडी मीम्स, तर ते मी व्हिडिओमध्ये टाकू का नको टाकू मला कमेंट करून प्लीज सांगा. कारण खूप जणं म्हणतात की आम्हाला ते आवडतात, खूप जणांना ते आवडत नाही आहेत. सो मी कन्फ्यूज आहे त्या बाबतीत. तर मला प्लीज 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 तुम्ही सांगा की ते मीम्स मी नेक्स्ट व्हिडिओपासून टाकू या नाही टाकू. ओके, प्लीज कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. एका मराठी माणसाला तुम्ही प्लीज सपोर्ट करा. आणि थोडं व्हिडिओ शूट आणि इकडं तिकडं जाणं, ट्रिप वगैरे, त्याच्यामुळं माझं व्हिडिओ टाकायचं जे शेड्यूल आहे ते खूप खालीवर झालेलं आहे. सो मी बघते, ट्राय करते की एका आठवड्याला दोन तरी व्हिडिओ कमी कमी मी शूट करून टाकीन. दुसरं चॅनलही माझं चालू होतं आहे, तिकडच्याही व्हिडिओचं मी एडिटिंग करते आहे. सो खूप सारं काम आहे, त्याच्यामुळं थोडं लेट होतं आहे माझे व्हिडिओ यायला. प्लीज माझं दुसरं चॅनलही बघा, सबस्क्राईब करा त्यालाही. व्हिडिओ टाकल्यानंतर अर्थातच मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. So please support me. निरोप घेते आता तुमचा. राम राम मंडळी.